बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. राशिवडे खुर्द ते शिरगाव दरम्यानच्या रस्त्यावर आज अपघात झाला. ओढ्याच्या मोरीला मोटरसायकलची धडक बसून सोळा वर्षाच्या अभिनव शरद गौड या तरुणाचा मृत्यू झाला. आज पहाटे झालेल्या अपघातामुळे गौड परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. दहावीच्या परीक्षेच्या तोंडावरच अभिनवचा मृत्यू झाला आणि संपूर्ण गाव सुन्न झालं.
राधानगरी तालुक्यातील शिरगाव इथला सोळा वर्षाचा अभिनव शरद गौड हा तरुण आज सकाळी आपल्या स्प्लेंडर मोटरसायकलवरून राशिवडे गावाकडून शिरगावकडे येत होता. भरधाव वेगात असणाऱ्या अभिनवला रस्त्याचा अंदाज आला नाही आणि त्याच्या मोटरसायकलची रस्त्याकडेला असणाऱ्या ओढ्याच्या मोरीला जोरात धडक बसली. या अपघातात अभिनव मोटरसायकलवरून फेकला गेला आणि डोक्याला गंभीर दुखापत होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. अभिनव सरवडे गावातील किसनराव मोरे हायस्कूलमध्ये दहावीच्या वर्गात शिकत होता. परीक्षेच्या तोंडावरच त्याचा अपघाती मृत्यू झाला आणि संपूर्ण गावावर शोककळा पसरली. त्याच्या पश्चात आई, वडील, आजी, आजोबा, चुलते असा मोठा परिवार आहे.